माहिती दिली, तहसीलदारांना माहिती दिली, कोणाशी तुम्ही याच्यावर पत्रव्यवहार काय केला? शेतकऱ्याची अडचण होती काय? शेतकऱ्याला मोबदला पाहिजे.
मग तेच मोबाईलसाठी चाललंय आता.
का? अहो, जर तो रस्ता साहेब 100 वर्षापूर्वीपासूनचा परंपरागत रस्ता आहे, शेतकरी अडवतो, हे काय कारण झालं का?
आता हे तुमचं म्हणणं आहे की कारण नाही झालं, पण तुमच्याकडे काय आहे की ते कारण झालं?
हा.
मोबदल्याचं
कुठल्या शेतकऱ्यांनी
त्या जे होतं ना, त्याच्या मोबदल्याचं काही हे म्हणतात त्यावेळी
मोबदल्याचा विषयच नाही.
नाही वापरत.
मग का थांबला?
मोबदल्याचं
तुमच्याकडनं बंदोबस्त मागणी केली का? जर शेतकऱ्यांचं आहे आणि मागणी रास्त नाही, म्हणजे ती मागणी रास्त असतील तर ठीक आहे बाबा, प्रोसेसला वेळ लागला म्हणून तुमच्याकडनं डिले झाला.
ते 200 मीटरचं तेवढ्या ह्याच्यातच आहे ते आता 2 दिवसात ते.
सांगा काय?
कुडूस, चिंचघर, देवघर आणि कोंडले खैर जे आहे ना, त्याच्यावरतीच आता हे 15-16.
मग आता त्या रस्त्याची परिस्थिती, जेव्हा जो तो रस्ता कॉन्क्रीट बनलाय तर ती साईड पट्टी बनवली का हो?
गटर पण नाही झाली, साईड पट्टी नाही झाली.
काय नाही झालं. खडी सगळी वर आले.
ती का नाही बनवली किंवा त्याचे पैसे खाल्ले का?
कालांतराने तो पण मोठ्या वड्यासारखाच होणार.
आणि ते रस्त्याला पण साहेब किमान 6 ते 7 हजार विद्यार्थी रोज पायी प्रवास करतात कुडूस नाक्यापर्यंत.
कुडूस नाक्यावरून
मधला रस्ता आहे सिमेंटचा, साईड पट्टी नाही.
हा. साईड पट्टी, त्याची साईड पट्टी अशी होती विद्यार्थ्यांच्या ह्याच्याने अनुषंगाने का पूर्ण प्युअर ब्लॉकची साईड पट्टी आणि त्याला हे होती लोखंडी दांडी तिथपर्यंत मारायची होती त्यांना, म्हणजे विद्यार्थ्यांना आणि म्हणजे अपघात होणार नाही विद्यार्थ्यांना, जेणेकरून त्याला सोयीस्कर होईल. कारण 7 ते 8 हजार विद्यार्थी जातात तिथे, ज्युनियर केजी पासून ते डीएड बीएड पर्यंत, लॉ कॉलेज पर्यंत. आणि तिथंच आता पण 3 दिवस पाणी भरला होता ना, 2-3 दिवस त्याच रस्त्याला हे गटारीच साईड पट्टी केल्या नाही, त्याच्यामुळे गटार पण गेले नाही.
आणि परत आपला हे जसं नॅचरल आपला लाईन जे असते ना, ते पण लोकांनी अतिक्रमण केलं त्याच्यावरती.
ते पण बंद करून टाकले.
नॅचरल नाला पण बंद केलं.
नॅचरल नाला म्हणजे जो नैसर्गिक नाला आहे ना, तो सुद्धा लोकांनी आता अतिक्रमण केलंय.
त्याच्यावर बनवलं.
दोन्ही साईडला बांधकाम करून टाकलेत लोकांनी त्याच्यावरती.
स्लॅब टाकून वरती पार्किंग केली.
हे जबाबदारी PWDची, पण उद्या काय झालं का कोण पोलीस? पाणी भरला तरी उभा कोण पोलीस, गटारा तुटली तरी उभा पोलीस.
अतिक्रमण झालं तर काढायला आम्हाला बंदोबस्त द्यायलाच लागतो.
साहेब, कुडूस नाक्यावरती अतिक्रमण आहे ते काढू शकत नाही.
माहिती नाही ना देत आपल्याकडे.
कुडूस नाक्यावरती ट्रॅफिक जाम होतो ना, हे फेरीवाले टपरीवाले जे अतिक्रमण करून बसले त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतो ना, अपघात होतात. हे काम कोणाचं आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाने करायला पाहिजे ना. ग्रामपंचायत किंवा पोलीस थोडे करणार आहेत ते अतिक्रमण दूर.
मागे इथे मीटिंग झाली, मी नवीन आलो तेव्हा लोकांनी तीच मागणी केली होती की इथं अतिक्रमण आहे.
रस्त्याचं
मी म्हटलं तुम्ही आत्ता काढा, आत्ता बंदोबस्त देतो, उद्या सकाळी काढा, कधी तुम्ही मध्यरात्री काढा, मी बंदोबस्त देतो. काय अडचण आली मी स्वतः उभं राहतो. मला तर जायला म्हणून ते लगेचच्या लगेच लगेचच्या लगेच काढलं पण काढलं होतं, आता ते परत बसायला लागले.
अहो साहेब, त्यांचे हप्ते चालतात काय ते अधिकारी पोहोचवतात हे सगळे टपरीवाले.
तर ते थोडंसं काढायलाच पाहिजे ना, वेळेवर कारवाई सातत्याने. ते म्हणजे तुम्ही अगदी टोकाचं पण बोलू नका, ते बरोबर नाही. जे काय ते
नाही साहेब, शेवटी अपघात होतात साहेब, आमच्या डोळ्यात देखत. आपण किती वेळा सहन करायचं? आणि हे आतापासून नाहीये, अतिक्रमण सोडून काढून द्या दाखवा ना त्यांनी. किती वेळा त्यांनी एकदा काढला का छोटीशी कारवाई झाली ना, पोलिसांना घेऊनच कारवाई करायला लागते ना त्यांना पण. आणि एकदा केली का परत विसरून जायचं, मग परत 2-4 वर्षांनी आंदोलन झालं का मग परत कारवाई करायची. असं नका ना, तुमचं पथक ठेवा ना, तुम्ही दिसले का तुम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा ना.
तिथं कोण ते नगरपालिकेचे नाही, पण ग्रामपंचायतीचं पण असलं पाहिजे काहीतरी.
नगरपालिका ते आता परवा मी ते अतिक्रमण केलं, काढलं नाही तिथून हे तर नगरपालिकेने काय सांगितलं की अतिक्रमण विरोधी पथक नेमतो आम्ही आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या ह्याच्यातही करतो.
नाही, ग्रामपंचायत.
ते आम्ही ते केलं ते केलं, पण दुसऱ्या दिवशी बसले, त्यांनी काहीच कारवाई केली नाही.
अतिक्रमण काढलं नाही.
काही नाही, म्हणजे सुरुवात झाली बसायला आणि ती काय असं झालं.
काढायला पाहिजे. ते अडचण आहे.
आता अतिक्रमण आहे ते काढणार का? काढणार का?
अतिक्रमणाची पण एक मोहीम घ्या. ते पावसाळ्यात करता येत नाही, पावसाळ्यानंतर करतील ते. पावसाळ्यानंतर तुम्ही करा, आम्ही देतो तुम्हाला बंदोबस्त.
तुम्हाला सहकार्य पाहिजे तर आहेत, आम्ही पण मदत करू.
पण आता पावसाळ्यात ही कामं करा. ही कामं मात्र जी काम पावसाळ्यात होऊ शकतात ती केलीच पाहिजे, कारण विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. जर शाळेला जायला बस जाऊ शकत नाही, जिथं चालत विद्यार्थ्यांना जाता येत नाही, ती सगळीच सगळी कामं म्हणजे तातडीची जी आहे तर ती तातडीने करायला पाहिजे.
देवघरचे हे कुडूस ते आपला चिंचघरपर्यंतचा रस्ता आहे, 1 किलोमीटर पण 1 किलोमीटर होईल तिथपर्यंत. तिथपर्यंत तर साईड पट्टी व्यवस्थित करून घ्या. आणि तिथशी ऑलरेडी साईड पट्टी करायला पण काही अडचण नाही.
आहे का तरतूद त्या?
त्या बिल्डिंग रोड पासून कमीत कमी 100-100 फूट आतमध्ये आहेत. तुम्ही 30 फुटात पण साईड पट्टी करू शकता, 20 फुटात, 10 फुटात, तुम्हाला एवढी जागा आहे तिथे.
आता
तिथं कुठं अडचण पण नाही का बाबा बिल्डिंग पाडून किंवा अतिक्रमण.
त्याला काय टेंडरमध्ये मंजूर आहे का ते? आहे का?
तो रस्ता अगोदर PMG सरकारने झाला आहे, जे जिल्हा परिषद तिकडे होता, ती त्यांच्याकडून झालेला आहे.
अच्छा,
आता आमच्याकडे आलेला आहे. ह्या ह्याच्यात आम्ही म्हणजे आता जे मंजुरी आले ना,
म्हणजे पूर्वीच्या ह्याच्यात ती तरतूदच नव्हती का?
होती ना,
होती ना, होती ना.
त्यांच्यात असणार ना, ते
एस्टिमेट प्रमाणे होती ना.
आहे.
त्यांच्यात असणार आहे ना.
असते ना.
मग त्यावेळी ते कॉन्ट्रॅक्टरनी का नाही केलं, त्याच्यावर का नाही कारवाई झाली?
नाही ना, तो तो सगळ्यात काय पण ठेकेदारांना जर हे लोकांनी कारवाई केल्या असत्या ना तर कुठला ठेकेदार साहेब कुठली मस्ती करू
आपण
काम न
शकत नाही.
हो, पण आता त्या रस्त्याचे PMG साहेबांना आहे ना, त्यांनी करायला पाहिजे ना.
करता बिलं बनतातच कशी, तो पण मोठा प्रश्न आहे.
आम्ही आता आमच्याकडे आल्यानंतर आम्ही हे केलं ना.
आता त्याला रस्त्याला खड्डे पडलेत, त्याच रस्त्याला कॉन्क्रीट रस्त्याला खड्डे पडलेत साहेब, क्रॅक झालेत मोठे मोठे.
हो.
ते काहीच मेंटेनन्स नाही ना. 10 वर्ष त्यांना करायचं ना साहेब. हो साहेब, त्यांना मेंटेनन्स किती वर्ष करायचं कॉन्क्रीट
कसं आहे शहरात बघा, एकही खड्डा असला ना तिथं एवढी मीडिया सेन्सिटिव्ह, एकही खड्डा असला तर त्याची बातमी 3 दिवस चालते. तात्काळ शहरातला खड्डा बुजवला जातो, त्याला का वेगळा एस्टिमेट वेगळा तयार, ती ठेकेदाराची जबाबदारी आहे, तिथले अधिकारी काम करणार आहेत ना.
आता ते कॉन्ट्रॅक्ट काय आहे, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय कंडिशन आहे त्याच्यावर डिपेंड आहे. रिटेन्शन अमाऊंट ठेवलेली आहे, त्याला किती वर्ष मेंटेनन्स करायचा आहे, त्याच्यानंतर त्यांनी कुठल्या बाजूने काय काय तुम्ही म्हणला साईड पट्टी, आणखी त्याच्याबरोबर इतर काय उपयोगी
ते ते सगळंच असतं.